जामनेर नगरपालिका निवडणुकीसाठी दोन डिसेंबरला एकसष्ट टक्के मतदान झाले. सतरा जागांसाठी एकोणसाठ उमेदवारांमध्ये लढत झाली. यापूर्वी नऊ नगरसेवक पदाचे उमेदवार व एक लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बिनविरोध निवडून आले. झालेले मतदान अपेक्षेप्रमाणे नसले तरी बऱ्यापैकी होते. स्थानिक पातळीवरील निवडणुकीत किमान पंच्याहत्तरच्या वर मतदान होणे अपेक्षित होते, मात्र जामनेरला एकसष्ट टक्के इतकेच मतदान झाल्याने उमेदवारांची निराशा झाली आहे. कमी झालेले मतदान कोणाच्या पथ्यावर पडणार, कोणाला लाभदायक ठरणार हा चर्चेचा विषय आहे. असो, मतदानानंतर सर्व E V M machines I T आयच्या स्ट्रॉंग रूममध्ये निवडणूक निर्णय अधिकारी विनय गोसावी, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नितीन बागुल, पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार व इतर पोलीस कर्मचाऱ्यांच्या व उमेदवार प्रतिनिधींच्या उपस्थितीत काल रात्री स्ट्रॉंग रूममध्ये सील करण्यात आले. या स्ट्रॉंग रूमला एस आर पीच्या पथकाचा बंदोबस्त असून त्याचसोबत जामनेर शहरातील पोलीस ठाण्यातील पोलिसांचा देखील पुरेसा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. एकवीस तारखेला मतमोजणी असल्याने या तारखेपर्यंत या ठिकाणची सुरक्षा व्यवस्था अतिशय कडक करण्यात आल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. या काळात मतदारांमध्ये चर्चा आहे, कोण निवडून येणार, कोणाला किती मताधिक्य मिळणार आणि ह्या चर्चा वीस तारखेपर्यंत चालतच राहणार. चर्चांचा समारोप एकवीस तारखेला कोणाच्या खांद्यावर गुलाल उधळला जातो, कोण गुलाल उधळतो हे पाहणे रंजक ठरणार आहे. झालेली लढत चुरशीची आहे, त्यात शंकाच नाही. नगरपालिकेवर कोणाचा झेंडा फडकतो हे पाहणे रंजक ठरणार आहे.